मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा मीराला सांगते, बघ मीरा, सासूबाईंसाठी सुद्धा एक कप चहा घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणते, हो चालेल. त्यावरती निरूपा म्हणते, ऐक ना, चांगलं ठेचून घाल सासूबाईंना त्या चहामध्ये. तेव्हा आजी विचारते, काय काय म्हणालीस निरूपा, तू पुन्हा बोल. त्यावेळी निरूपाच्या आता लक्षात येतं की आपण चुकीचं बोललोय, म्हणूनच ती आता म्हणते, अहो तसं नाही, मला असं म्हणायचं आहे की चांगलं आलं ठेचून घाल त्या चहामध्ये सासूबाईंसाठी, तुम्हाला कडक चहा आवडतो ना म्हणून म्हटलं. तेव्हा आजीच्या लक्षात येतं, अच्छा माझी पाठ वळल्यानंतर लगेचच ही मीराला कामाला लावते काय. तेव्हा आजी म्हणतात, निरूपा अगं मी सकाळीच प्यायले ना तिच्या हातचा चहा, अगदी एक नंबर झाला होता. तेव्हा निरूपा म्हणते, तेच तर. मग पुढे आजी म्हणतात, अगं पण तिला कसं ठेचायचं ना हेच कळत नाही, पण आता तू एक काम कर, तुझं सगळं काही आवरून घे, नंतर मीरासाठी आणि माझ्यासाठी अगदी छान असा चहा बनव, चालेल ना? असं म्हणून आजीच आता निरूपाला कामाला लावते. आणि तू आलं नको घालू, मसाला घाल, तुला आवडतो ना मसाला घालून चहा प्यायला, असं निरा निरूपाला टोमणा मारूनच आजी विचारते. तेव्हा आता निरूपाचा डाव हा तिच्यावरच पलटतो. तेव्हा मीरा म्हणते, आजी अहो राहू द्या ना, मी करते की चहा. तेव्हा आजी म्हणते, अगं नको मला चहा, ऐक ना, सगळेजण प्यायले आहेत ना ऑलरेडी तुझ्या हातचा चहा, मग निरूपाच्या हातचा चहा मला पिऊ दे की, ती खूप छान बनवते चहा आणि नाश्ता तर कसला छान बनवते. बरं आता नाश्त्याचं जाऊ दे, ते नंतर बघू, अगोदर आपण चहाचं बघूयात आणि नंतर नाश्त्याचं बघशील ना गं, असं आजी विचारते. तेव्हा निरूपा हसत म्हणते, हो हो बनवते की नाश्तासुद्धा. असं म्हणून निरूपा आता लगेचच आजीवर दाथोट खाऊ लागते. आजीने बरोबर मीराला आता शांत करत निरूपाला कामाला लावलेलं असतं. आता निरूपा तेथून गेल्यानंतर मीरा म्हणते, आजी कशाला उगीच त्रास द्यायचा त्यांना. तेव्हा आजी म्हणते, ती जेव्हा दुसऱ्यांना त्रास देते तेव्हा मग आता कळू दे की दुसऱ्यांना त्रास दिल्यानंतर कसं वाटतं ते, कारण माझ्या सत्याला सारखी सारखी त्रास देत असते, पण त्याची आजी आहे की अजून खमकी, कारण माझ्या सत्याला जर आता या निरूपाने त्रास दिला तर सत्यागिरी करण्यासाठी मी अजिबात मागे पुढे बघणार नाही. मग आता मीरा हसते आणि विचारते की आजी तुम्हाला एक सांगू? तेव्हा आजी म्हणते, काय झालं? मग मीरा म्हणते, आजी मला आत्ता समजलं यांच्यामध्ये यांची सत्यागिरी कुठून आली म्हणून. तेव्हा आजी आता असं कॉलरवर करण्याचं ॲक्शन करते आणि म्हणते, माझ्यामुळेच आली आहे त्याच्यामध्ये ही सत्यागिरी. त्यानंतर आजी आता म्हणतात, दे टाळी चल. मग मीरा इकडे तिकडे पाहत आजीच्या हातावर टाळी देते. मग त्या दोघीही आता खूप हसतात. तर आजी चांगलीच निरूपाची फजिती करणार असते. मग त्यानंतर आता निरूपा आंघोळ वगैरे करून अगदी फ्रेश होऊन किचनमध्ये जाते. आता रात्रभर झोप न झाल्यामुळे ऑलरेडी तिला खूप डुलक्या येत असतात. मग मीरा आणि आजी ठरवतात निरूपाची गंमत करायची. त्या दोघीही जरा लांबच उभ्या राहतात. तर निरूपा किचनमध्ये जाऊन आपली चहा ठेवत असते. आता किती चहा पावडर टाकावी आणि किती साखर टाकावी हे सुद्धा तिला कळत नसतं, कारण ती पूर्णपणे पूर्णपणे अजून झोपेतच असते आणि आपली अशी डुलका खात असते. काही वेळानंतर सुधाकर राव हे बाहेरून येतात.
आणि लगेचच समोर पाहतात. आजी आणि मीरा काहीतरी पाहतायत हे त्यांच्या लक्षात येतं, म्हणून ते येतात आणि मीराला विचारतात, काय गं मीरा, काय पाहतीये? आजी म्हणते, जरा शांत राहा रे, बघ ना समोर काय चमत्कार घडतोय. तर निरूपा आता चहा ठेवल्यानंतर अगदी अशी डुलकी खाते आणि त्या टोपावरच अशी पडणार असते, परंतु ती स्वतःच स्वतःला सावरते, कारण तिला खरंच रात्रभर तिची झोप न झाल्यामुळे खूप त्रास होत असतो, सारखी सारखी झोप येत असते. आणि तिचा हा सगळा प्रकार आता सुधाकरराव आणि आजी व मीरा पाहतात आणि तिच्यावर हसतात. तेव्हा सुधाकरराव हसूनच म्हणतात, आज त्या बिरबलाच्या खिचडीसारखा ना बिरबलाचा चहासुद्धा प्यायला मिळणार आहे बघा. मग आता आजी हसतात आणि म्हणतात, सुधा कसं काय तू तुझ्या बायकोला एवढी वर्ष सांभाळलं काय माहीत. तेवढ्यातच सत्या आता तेथे जातो आणि हळूचच विचारतो, काय रे बाप, काय चाललंय हिचं नक्की? मग आता सुधाकर राव म्हणतात, काही नाही रे, अरे बघ ना तुझी आई कशी चहा बनवतीये आणि चहा बनवता बनवता डोलक्यासुद्धा काढतीये. तेव्हा सत्या म्हणतो, तिच्या चहाचं ना काही बी खरं नाही, आपण चौकात जाऊ आणि चहा पिऊन येऊ चल. त्यानंतर सत्या हळूच विचारतो, धूमकेतू तुमच्या दोघींसाठी चहा वगैरे काही पार्सल आणायचं आहे का, नाश्ता वगैरे? आजी म्हणते, नको रे आम्हाला काही, आता सगळ्यांनी अगोदर शांत राहा आणि गंमत बघा पुढे काय काय होतंय आणि काय काय नाही. तेव्हा आजी खूप मोठ्यानेच निरूपा असा आवाज देतात. तर निरूपा इकडे अगदी झोपेतून जागी होते आणि मोठ्यानेच ओरडते, झाला झाला चहा झाला चहा झाला. आता निरूपा खूप घाबरलेली असते, ते पाहून सगळेजण पुन्हा एकदा हसतात. मग निरूपा म्हणते, हे सगळं ना फक्त आणि फक्त त्या मीरामुळे झालंय, तिला मऊ गादीवर झोपायचंय ना म्हणून माझी वाट लावली असेल. म्हणून ती चहाकडे पाहते तर तिने गॅसच चालू केलेला नसतो. मग डोक्याला हात मारून घेत ती लगेचच गॅस चालू करते. त्यानंतर सर्वजण आता निरूपाजवळ जाऊन उभे राहतात. ती अगोदरच वैतागलेली असते. आजी म्हणते, निरूपा अगं तुझ्या कानातून वाफा यायला लागल्यात की, पण चहा तर बघ ना, चहा तर अजून थंडच आहे. अगं पण किती वेळ एक चहा बनवण्यासाठी, असं म्हणून आजी तिच्यावर हसते. निरूपा सुद्धा हसतच विचारते, अहो सासूबाई तुम्ही सुद्धा किती जोकिंग मारताना कळतच नाही. अहो हे काय चहा ठेवलाय ना आता, तेव्हा होत आलाय का चहा, असं आजी विचारते. अगं गॅस न पेटवता कुणी बनवला होता की काय चहा? तेव्हा निरूपा पुन्हा खाली वाकून पाहते तर तिची अक्षरशः फजिती होते. त्यानंतर सत्या म्हणतो, हे काय निरूपाने बनवलाय ना गॅस न पेटवता चहा. मग आता निरूपा ही मनातच विचार करते, अरे देवा, म्हणजे ही म्हातारी तर माझ्यावर लक्षच ठेवून आहे तर की. ते सुधाकर राव देखील हसतात आणि म्हणतात, काय चाललंय अगं तुझं निरूपा, अगं बाहेर एवढा धोधो पाऊस पडतोय आणि अशा वातावरणात आम्हाला काय गारगोर चहा देणार होती की काय? तेव्हा सत्या म्हणतो, देणार असशील ना तर बर्फ बिर्फ टाकून दे जरा चहा, आजकाल तशी फॅशन आहे ना कोल्ड कॉफी वगैरे, तसं दे आम्हाला काहीतरी तू. तेव्हा आजी म्हणतात, अरे पण आता ती जे काही बनवतीये तर तिला देऊ द्या की अगोदर.
तेव्हा सत्या म्हणतो, ए आजे नाही हा, ही निरूपा काय तुला साधीसुधी वाटली की काय? कारण एकदा का तिला चॅलेंज दिलं तर ती गोष्ट ती करते म्हणजे करतेच, हो की नाही ग? असं सत्या निरूपाला विचारतो. तर आजीसमोर आता निरूपाला काहीही बोलता येत नसतं. मग आजी विचारते, काय ग निरूपा, हो का? पण मी तुला सांगणारच होते आता काहीतरी बनवायला. तेव्हा काय बनवायला सांगणार होतात असं निरूपा विचारते. त्यानंतर आजी म्हणते, माझ्या सत्यासाठी श्रीखंड बनव आणि माझ्या सुधाला ती पनीरची भाजी खूप आवडते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हो हो, मला पनीरची भाजी निरूपाच्या हातची ना खूप म्हणजे खूप आवडते, लय भारी बनवायची आई, तुला काय सांगू अगं. त्यानंतर आजी विचारते, काय गं मीरा, तू गावाकडे असताना मसाले भात आवडतो असं म्हणाली होतीस ना? त्यावेळी आता निरूपा म्हणते, हो मला मसाले भात आणि ताकाची कढी खूप आवडते. तेव्हा आजी म्हणते, आता ठरलं तर मग सत्यासाठी माझ्या श्रीखंडपुरी, माझ्या सुधासाठी पनीरची भाजी आणि माझ्या मीरासाठी मसाले भात आणि ताकाची कढी. आणि मला पालकाची भजी खूप दिवस झालं खायची होती, ती पण बनवूया की. आता पदार्थांची अशी भली मोठी लिस्ट सांगितल्यानंतर निरूपा मात्र हादरून जाते, कारण मीरा आल्यापासून किचनचा क सुद्धा तिला कळत नसतो आणि तिने काही बनवलेलं सुद्धा नसतं. निरूपा मात्र पुन्हा एकदा जांभया देते आणि म्हणते की सासूबाई, आता सगळ्यांच्या आवडीचं बनवलं, मग माझ्या आवडीचं सुद्धा बनवूयात की काहीतरी. आजी म्हणते, अगोदर एक काम कर, तू हे सगळ्यांच्या आवडीचं बनव आणि तुझ्या आवडीचं ना मग सगळ्यात शेवटी बनव, चालेल का? मग निरूपा हादरतेस, तिला असं वाटतं की मीराच सगळं बनवणार आहे, पण हे सगळं तर मलाच बनवायचं आहे असं तिच्या लक्षात येतं. तेव्हा आता बनवायचे म्हणजे असं निरूपा डोळे मोठे करून विचारते. आजी म्हणते, बनवायचे म्हणजे बनवायचेच आणि तेच तू बनवायचे, समजलं? आता यामध्ये अजिबात काही उलटसुलट झालं नाही पाहिजे. मग निरूपाला आता आश्चर्याचा धक्काच बसतो की कसं बनवू मी एवढे सगळे पदार्थ. त्यानंतर आजी पुन्हा एकदा गंमत करते आणि बनवताना गॅस पेटवायची विसरू नको बाई, म्हणजे झालं. मग आता निरूपाच्या लक्षात येतं, ह्या सगळ्या तर माझ्यावरच टाकायला लागल्यात, काय करावं बरं? मग आजी म्हणतात, एक काम कर, आता तुझ्या दोन्हीही आवडीच्या ज्या सुना आहेत ना त्यांच्या आवडीचे पदार्थ तुला बनवायचे असेल तर तू बनवू शकतेस आणि तुझ्या लेकांच्या सुद्धा म्हणजे पंकज आणि रवीच्या आवडीचं सुद्धा बनव, पण आमचं हे सगळं झाल्यानंतर, समजलं? असं म्हणून आजी तशी ताकीदच तिला देतात. तेव्हा मात्र मीराचा चेहरा पडतो, कारण सासूबाईंना एवढं काम जमणार नाही हे तिला माहीत असतं. तेव्हा आता निरूपा म्हणते, नाही नाही, पण एवढं पुरे आहे हा. तेव्हा आजी विचारतात, हो ग बाई हो, पण एवढं तरी पुरेसं आहे मला माहिती आहे, पण तू एवढं बनवणार ना? तेव्हा निरूपा म्हणते, हो आता बनवेल, असं म्हणून ती पुन्हा एकदा जांभया देऊ लागते. तर निरूपाची झालेली फजिती सगळेजण पाहत असतात. त्यानंतर सत्या म्हणतो, अगं आजी, अगं निरूपा तर तयार झाली जेवण बनवायला. अरे वा वा वा, तुझ्या सुनेला एकदम कसं मुठीत घट्ट धरून ठेवलंय ग, एक नंबर हा एक नंबर, असं म्हणून सत्या खूप निरूपाची गंमत करतो. त्यानंतर आता निरूपा रागातच सत्याकडे पाहते, तर सत्या तिच्याकडे तिला इशारा करून मात्र तिची गंमत करू लागतो. मग त्यानंतर आजी म्हणतात, चला चला किचनमधून बाहेर निघा, कारण निरुपाला खूप कामं आहेत, तिला अजिबात कुणीही डिस्टर्ब करू नका बरं, चला पटकन, असं म्हणून आजी सगळ्यांनाच घेऊन आता बाहेर जाते. तर निरुपा मात्र आता टकामका नुसती सगळ्यांकडे पाहत राहते. आता जशी मीराची तिने सेम अवस्था केलेली असते तशीच अवस्था निरुपाची सुद्धा झालेली असते. तर इकडे सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. मीरासुद्धा रूममध्ये येऊन बसते. खरं सत्या म्हणतो, अरे वा वा, खूप मज्जा आली मला तर. मग आता मीरा अतिशय शांत असते. ते पाहून सत्या विचारतो, ए काय झालं ग तुला आता? तेव्हा काय झालं काय काय झालं, सासूबाईंना जो काही त्रास होतोय तो मला बघवत नाहीये, असं आता मीरा म्हणते. मग आता सत्या विचारतो, ये बाई तुला काय एवढा पुळका आलाय ग तिचा? हे बघ, ती ना एक नंबरची झ्वेलाड बाई आहे. आता तू तिच्या बाजूने बोलतीयस, तिला मदत सुद्धा करायला जाशील, पण ती काय करेल, सगळं बिल तुझ्यावर फाडेल आणि वर तुला शिव्या देत बसेन. आता माझ्या बापाचं नशीबच फुटकं आणि म्हणून त्याला ही असली बायको भेटली. पण बायको म्हटली की ती जरा कटकटीच असते. तेव्हा मीरा विचारते, म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचंय काय, बायका या कटकट्या असतात का? तेव्हा सत्या विचारतो की म्हणजे एवढं सगळं आत्ता बोललो ते काय ऐकलं नाही की काय तू? मग मीरा विचारते, नक्की म्हणायचंय काय हो तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणतो, मला एवढंच म्हणायचं आहे, ती निरुपा एक नंबरची झ्वेलाड बाई आहे. तेव्हा मीरा विचारते, त्यानंतर काय म्हणालात? मग आता सत्या म्हणतो, अगं तू तिला जाशील आता मदत करायला, पण उलट तीच तुला शिव्या देत बसेन. मग आता मीरा विचारते, त्याच्यानंतर काय बोललात? तेव्हा सत्या म्हणतो, आता अजून काय बोलणार, एवढंच तर बोललोय मी. मग मीरा म्हणते, आत्ता समजलं, नवरे तर एक नंबरचे चाप्टर असतात, एकतर बायकांचं काही ऐकत नाही आणि उगीचची उगीच त्यांना टोमणे मारतात आणि उगीचच नावं सुद्धा ठेवतात. तेव्हा सत्या म्हणतो, असं आहे तर, अगं बायकोबद्दल बोललो ते खटकलं लगेच तुला, पण मला माहीत आहे ना, मी बघतोच माझ्या दोस्तांना, त्यांच्या बायकांनी त्यांना कसं मुठीत आवळून ठेवले. कारण माझ्या दोस्तांना खूप काय काय करायचं असतं, पण त्यांच्या बायकांमुळं त्यांना काहीही करता येत नाही. तेव्हा मीरा म्हणते, असं काही नसतं, नवरेच विचित्र असतात, त्यांना करायचं असतं एक आणि करतात मात्र दुसरंच, मग त्याचा तरी काय उपयोग आहे, असं म्हणून मीराच वैतागते. तेव्हा सत्या म्हणतो, बायकांचं नको सांगू, एखादी गोष्ट घेतात आणि नुसतं त्याच्यावरून कुरकुर कुरकुर करत बसतात, पण नवऱ्यांचं तसं नसतं, एक घाव दोन तुकडे असतात. तेव्हा मीरा मग म्हणते, आणि तेच तुकडे बायका जोडत बसतात, आता पुरुषांना तरी काय जातंय तोडायला. तेव्हा सत्या म्हणतो, हे जे तू करतीयस ना ते खूप डेंजर आहे आणि कुठली गोष्ट कुठे घेऊन जातात ना ह्या बायका ते कळतच नाही. मग पुढे आता सत्या म्हणतो, पंचवीस वर्षापूर्वी जर मी म्हणालो असतो माहेरचा बैल किती जाड आहे तर त्यावरून सुद्धा तू कटकट केली असती आणि तोच विषय आत्ता धरून बसली असती. तेव्हा या दोघांची अशी भांडणं पाहून आजी त्यांच्यावर हसतच तेथे येतात.
तेव्हा बरं झालं आजी तू आली, ही बायको बघ किती कटकट करते असं आता सत्या लगेच चुगली करत सांगतो. मग आता मीरा म्हणते नाही आजी, मी कटकट नाही केली. अहो तुमचा नातूच बघा ना, काही पण बोलतो माहेरच्या बैलाला जाडं वगैरे. सत्या म्हणतो पाहिलं का पाहिलं का, बघ कशी चिडली लगेच. अगं या बायकांना ना काही ऐकायचंच नसतं आणि म्हणूनच म्हणूनच कोणत्याही रस्त्याला भलतीच कुठेतरी त्यांची गाडी जात असते. तेव्हा मीरा म्हणते कारण तुम्हाला आम्हाला काही सांगायचंच नसतं ना. तेव्हा आता सत्या म्हणतो आजी तुला सांगू का गं हिचा भाऊ. मग आता मीरा लगेचच विचारते आजी आता यांना माझ्या भावाला मध्ये आणण्याची काही गरज आहे का? राजने काही केलंय का यांना? नाही ना. मग आता सत्या म्हणतो पाहिलं ना आजी, अगं मला तुला हेच समजवायचं होतं की हिला ना पूर्ण ऐकून घ्यायचंच नसतं, अर्धवट ऐकून आपली आपली डोसकी चालवायची असतात. अगं आजी मला एवढंच म्हणायचं होतं की हिचा भाऊ खरंच चांगला मुलगा आहे, लय हुशार आहे, पण हिची ऐकून घेण्याची कॅपॅसिटी आहे का पुढचं? कारण ऐकायच्या अगोदर हिने भलताच अर्थ काढून घेतला. त्यानंतर आजी म्हणतात अरे तू अगोदर म्हणालास माहेरचा बैल आणि नंतर म्हणालास हिचा भाऊ. आता तिलाच वाटलं असणार ना की तिच्या भावाला बैल म्हणते म्हणून. तेव्हा आता मीरा विचारते हो की नाही आजी, बरोबर आहे ना माझं? अहो मला सुद्धा अगदी तसंच वाटलं म्हणून मी ओरडले यांच्यावर. मग त्यानंतर आजी म्हणते अगं पण सत्याला कौतुकसुद्धा करायचं असेल, त्यामुळे तू त्याचं बोलणं जरा नीट ऐकून घे. तेव्हा आता सत्या विचारतो ऐकलं का गं? आणि मग त्यानंतर आजीसुद्धा म्हणते हे बघ बायकोला कटकटी कधीही म्हणायचं नसतं, कारण ती घरची लक्ष्मी असते. मग मीरा म्हणते तेच तर सांगते मी केव्हापासनं. मग आता सत्या म्हणतो ए तुला जे समजायचंय ते समज जा पळ. तेव्हा मीरा विचारते जशी काही देवाने सगळी अक्कल तुम्हालाच दिली आहे वाटतं. सत्या म्हणतो ए बाई तुला काय समजायचं ना ते समज जा निघ. असं म्हणून सत्यासुद्धा रुसून तिच्याकडे पाठ करून बसतो. त्यानंतर आजी म्हणते मीरा कसं असतं, नवराही चुकीचा नसतो ना, बायको चुकीची असते, कारण दोघंही आपापल्या परीने बरोबरच असतात. म्हणूनच वाद न घालता एकमेकांचा हात हातात धरून नेहमी पुढे जायचं असतं, तरच संसार हा सुखाचा होतो. आणि मला माझ्या नातवाचा अन नातसुनेचा संसार अगदी फुललेला बघायचा आहे. तेव्हा मीरा मात्र गालात हसत असते. तर आता त्या दोघांच्याही पाठी एकमेकांकडे असतात, त्यामुळे आता आजी काय करते तर मीराला सत्याच्या अशी पाठीवर थोडं ढकलते. मग सत्या चिडतो आणि म्हणतो ए धुमके तू आता तू आहे ना, असं म्हणून तो आता गैरसमज करून घेतो. तर आजी मात्र खूप हसत असतात. त्यानंतर मीरा तर एकदम लाजू लागते. सत्या विचारतो काय झालं? मग आजी म्हणते अरे मी याच्याबद्दल बोलतीये असं म्हणून ती बाळाची ॲक्शन करून दाखवते. तेव्हा सत्याला आता शॉकच बसतो. तर मीरा खूप लाजत असते. त्यावेळी आजी आता हसतात. तर सत्या गडबडीतच फोन आला नाही तरी तो रिसीव्ह करतो आणि आलोच रे आलोच रे एका मिनिटात आलो हा असं म्हणून तेथून अक्षरशः धूम ठोकतो. मग मीराचं ते गोड लाजणं पाहून या कौतुकानेच तिच्याकडे पाहतात.
तर आता बाहेर इकडे निरुपा ही पालकाची भजी बनवत असते. आजी तेथे जाते आणि म्हणते, अगं आजच बनवायचं आहे सगळं बाई. तेव्हा निरुपा म्हणते, हो बनवते ना मग. आता पहा पालकाच्या भजीपर्यंत आले. आजी आता ती कोशिंबीर टेस्ट करून पाहतात आणि म्हणतात, अरे बापरे, खूप चव आहे गं तुझ्या हाताला, म्हणून मी तुला बनवायला सांगत असते. पण एक काम कर आता तू जरा त्या कोशिंबिरीमध्ये ना थोडं मीठ घाल, असं म्हणून आजी टोमणा मारून तेथून जातात. तर आता निरुपा म्हणते, ह्या बाईची नुसती कटकट असते, नावडतीचं मीठ आळणी म्हणतात ना, सेम तसंच. कितीही करा यांच्यासाठी, नावं ठेवणार म्हणजे ठेवणारच. पण जाऊ दे आता पटपट बनवते सगळं आणि दोन तास अशी मस्त झोप काढते ना की कुणी डिस्टर्बसुद्धा केला नाही पाहिजे, असं निरुपाचं म्हणणं असतं. तर काही वेळाने घरातील सगळेजण जेवायला बसतात. तेव्हा आता निरुपा ही म्हणते, झाले हा सासूबाई सगळं. तेव्हा आजी विचारते, खरंच सगळा स्वयंपाक केला का? निरुपा म्हणते, हो अहो सासूबाई. मग पुढे आता आजी म्हणते, हे काय यांच्या आवडीचं शाही मलाई पनीर बनवलंय. सुधाकर राव म्हणतात की शाही मलाई पनीर बनवावं ना तर ते माझ्या निरुपानेच, कारण ती खूप छान बनवते. तर पुढे आता निरुपा म्हणते, हे पहा तुम्हाला आवडतात ना म्हणून पालकाची भजीसुद्धा बनवली आहे, हे काय, असं म्हणून ती भजीसुद्धा दाखवते. मग त्यानंतर आता सत्या आणि मीराच्या आवडीचं बनवलं की नाही हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. ते दोघे खूप उत्सुक असतात की हिने बनवलं की नाही. मग आता निरुपाच्या तोंडात पनवती आणि डबल पनवती असा शब्द येत असतो. पण आता आजीसमोर असल्यामुळे ती जरा आवरतच घेते आणि म्हणते, या तुमच्या सत्याला आवडतं ना म्हणून बघा त्या पुरी आणि ते श्रीखंडसुद्धा बनवले, बघा बघा आता. तेव्हा सत्या आणि मीरा अगदी खुश होतात. तर आता देविका आणि पंकजला धक्काच बसतो की आईने असं का बनवलं असेल त्यांच्या आवडीचं. मग आता त्यानंतर निरुपा म्हणते, या मीराला आवडतं ना म्हणून हे पहा इथे मसाले भात आहे आणि इथे ताकाची कढी आहे. तर निरुपाचं हे बोलणं ऐकून आता पंकज आणि देविका अजूनच घाबरतात की काय चाललंय या मम्माचं. तेव्हा सर्वजण आता निरुपाचं खूप कौतुक करू लागतात. तर निरुपा जांभया देत असते. तेव्हा आजी म्हणतात, अरे वा वा मस्त हा, पण तुझ्या आवडीचा पदार्थ कुठे आहे? तेव्हा निरुपा म्हणते, अहो हे काय माझ्या आवडीचा मसाले भात, मला हा आवडतो ना, मग मी दुसरं तरी कशाला बनवू. त्यानंतर आजी म्हणतात, अरे बापरे, म्हणजे तुमच्या दोघींची आवड एकदमच सेम दिसतीये म्हणायचं. आता आजीचं हे बोलणं ऐकून सगळेजण निरुपाकडे पाहतात. तर आता देविका आणि पंकजला मात्र काही सुचत नसतं की नक्की काय चाललंय, कळतच नाहीये, कारण ते दोघे आजीने काम सांगितलं तेव्हा घरी नव्हते. तेव्हा आता ए निरुपा तू सुद्धा जेवण करून घे, आता खूप दमली असशील ना तू, कामंसुद्धा खूप केली असं आजी म्हणते. तेव्हा निरुपा आनंदानेच म्हणते, हो हो मी आता करते हा जेवण. तेव्हा निरुपा आता मनातच विचार करते की आता जर झोपले ना तर दोन तास उठणारच नाहीये, कारण मी खूप थकले आहे आज. मग आता आजी बरोबर तिच्या मनातलं ओळखते आणि म्हणते, मनात दोन तास झोपण्याची स्वप्न बघत असशील, पण मी आहे ना तुझी सासू, तुझी झोप मोडायला मी सुद्धा खमकी आहे बघ आता कशी. अगं आता कुठे तुझ्या कष्टाला खरी सुरुवात झाली आहे. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ए निरूपा, ए आई चल ना अगं, कसला विचार करताय, घ्या की जेवायला. मग आता निरूपा लगेचच खुर्ची पुढे घेते आणि तिच्या स्वतःच्या जागेवर बसणार असते. तोच आजी म्हणते, ए बाई तू इथे कुठे बसतेस, अजिबात इथे बसायचं नाही. अगं अजून तुझी सासू उपाशी आहे आणि तुझी सूनसुद्धा अजून उपाशी आहे. अगं माझं जेवण झाल्यावरच तू बसायचं आहे, समजलं? असं म्हणून आजी निरूपाची खोड मोडतात, कारण निरूपा नेहमी लवकर जेवायची आणि मीराला लेट जेवायला सांगायची, म्हणूनच आजीने सुद्धा हा डाव आता निरूपाच्या माथी मारलेला असतो. तेव्हा निरूपाचा आता चेहराच पडतो. तर आता सगळेजण निरूपाकडे पाहून मात्र हसत असतात. तेव्हा आता सर्वजण आपापलं वाढून घेत असतात. तर आजी सर्वांना सूचना देत असतात. मग आता आजीचं सगळं बोलणं आता निरूपा ही ऐकत असते आणि रागातच आजीकडे पाहते. तर मीराला सुद्धा निरूपाबद्दल वाईटच वाटतं. पंकज देविका एकदम शांत शांत असतात. तर सुधाकर रावांना सुद्धा निरूपाबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण तिने एवढा स्वयंपाक केला आणि नंतर जेवायचं म्हटल्यानंतर. पण निरूपाला अद्दलसुद्धा घडली पाहिजे, कारण ती मीरालासुद्धा सेम अशीच छळते असं सुधाकर रावांनाही वाटतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये रात्री झोपायची वेळ होते तेव्हा सत्या एक बेड बाहेर घेऊन येतो आणि सुधाकर रावांना म्हणतो की बाप तू खाली झोपायचं नाही, वर झोप. तेव्हा मी निरूपा म्हणते की हो तू कर ना बापासाठी सगळं, माझ्यासाठी तुला काहीच वाटणार नाही. तेव्हा सत्या इमोशनल होतो आणि विचारतो, काय गं तुला कधी वाटलं का माझ्याबद्दल? अगं केव्हा तरी आईच्या मायेने जवळ घेतलंस का तू मला? त्या पंकजला कशी सारखी बबड्या बबड्या करत असतेस, तसं मला बोललीस का तू कधी? असं म्हणून तो तिला तिची चूक दाखवून देतो. त्यानंतर सत्या आणि मीरा हे दोघेही आतमध्ये झोपण्यासाठी येतात. तर सत्या म्हणतो, मी तुझा काहीसुद्धा विचार न करता माझ्या बापाचा केला, मला माफ कर. मग मीरा आता हात खाली घेते आणि म्हणते, अहो सुख म्हणजे नक्की काय असतं हे मला कळतं चांगलं. अहो आपल्या माणसाचा विचार करणं आणि आपली आवडती गोष्ट आपल्या लाडक्या माणसाला देणं हे म्हणजे असतं सुख, अशी मीरा सुखाची व्याख्या सांगते. तर सत्या तिच्या या मनाच्या मोठेपणाकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.